बहीण भावाचं नातं अतूट करण्यासाठी श्री राधाकृष्ण वस्त्र निकेतन आपल्यासाठी घेऊन आला आहे खास रक्षाबंधन महासेल. तासगाव पासून 10 किलोमीटर असणाऱ्या आरवडे गावामधील श्री राधाकृष्ण वस्त्र निकेतन मध्ये आज आपण भेट देऊया. तसेच हे वस्त्र निकेतन इस्कॉन टेम्पलच्या शेजारीच आहे. ही ऑफर 3 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट पर्यंत आहे. इथे रूपम साडी 798 ला दोन नग भेटणार आहेत. मार्केटमध्ये भेटणार.
आमच्या इथे बेवडाची साडी 899ची 449ला आणि याच्यामध्ये भरपूर व्हरायटी.
तसेच पार्टीवेअर साडी 1000ला चार नग भेटणार आहेत.
आमच्या इथे तक्षशिला साडीवर भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट.
इंस्टाग्रामवर फेमस झालेली कांची सिल्क साडी 999 ला नाही तर फक्त आणि फक्त 599 रुपयाला भेटणार आहे. आणि क्वालिटी म्हटला तर नाद खोळा. लहान मुलांचे इथे शर्ट 900 ला फक्त आणि फक्त चार भेटणार आहेत. तसेच कॉट सेट 500 ला दोन नग, प्लेन आणि डिझाईन मध्ये पण भेटणार आहेत बर का. मुलींचे टी शर्ट इथे 500 ला पाच भेटणार आहेत. लहान मुलांचे टी शर्ट 495 ला पाच नग. आता लवकरात लवकर ऑफरचा लाभ घ्या आणि पेजला फॉलो करा.
रामकृष्ण हरी. राधाकृष्ण वस्त्र निकेतन लयच भारी. नाद करते का? यायला लागते.